नमस्कार प्रेक्षकांनो, एक जबरदस्त प्रोमो आलाय प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेचा. काव्या त्यांच्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये बसलेले असते, तर लायब्ररीमध्ये अचानकच आग लागते. सगळीकडे आग पसरायला लागते, सगळेजण बाहेर पळतात. पण काव्याला लक्षात येतं पार्थने दिलेलं ट्विन वॉच तर आतच राहिलं. मग काव्या तशीच आगेमध्ये आत जाते ट्विन वॉच आणण्यासाठी. सगळेजण तिला ओरडत असतात आत जाऊ नको म्हणून, पण काव्या काय ऐकत नाही आणि आत जाते आगेमध्ये. तेवढ्यात पार्थ तिथे येतो. आग बघून पार्थ तर खूपच घाबरतो. म्हणतो, अलिशा काव्या कुठे? अलिशा म्हणते, तुम्ही दिलेलं ट्विन वॉच आणायला लायब्ररीमध्ये गेली. इकडे काव्याला ते वॉच भेटतं, पण तिथे खूपच आग असते आणि धुरामुळे त्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो आणि ती तिथेच बेशुद्ध होऊन पडते. पार्थ तिला असं पडताना बघून खूपच घाबरतो. म्हणतो काव्या, आणि तसंच पळत आगीत जातो. तिला असं बघून पार्थ खूपच घाबरतो. म्हणतो, काव्या डोळे उघडा. काव्या पार्थला घड्याळ दाखवते, म्हणते तुम्ही दिलेलं घड्याळ. पार्थ काव्याकडेच बघत राहतो. मग पार्थ त्याचा कोट का काढतो आणि तिला घालतो आणि म्हणतो तुम्हाला काही होणार नाही, आणि तिला उचलून घेतो आणि बघतो तर काय, एक रॅक त्यांच्या दिशेने येत असते. पार्थ तसंच काव्याला बाहेर ढकलतो, पण ती राग रॅक पार्थच्या अंगावर पडते. काव्या पार्थला असं ब-, प-, पडलेलं बघून खूपच घाबरते आणि जोरात ओरडते पार्थ. मस्त आहे ना प्रोमो प्रेक्षकांनो. आता या इन्सिडन्समुळे तरी काव्या पार्थ एकत्र यावेत असं वाटतंय आणि मानिनीला सुद्धा कळेल की काव्याचं किती प्रेम आहे प्रेम पार्थवर. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.